मसाजोग येथील संतोष देशमुख यांचा खून झाला आणि पूर्ण बीड हादरून गेलं. त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी असतील, शिरसाट असतील, धस असतील, जरांगे पाटील असतील किंवा विरोधी पक्ष असतील, हे पूर्णपणे रस्त्यावर उतरलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून एक हाक सुद्धा देण्यात आलेली आहे की जर न्याय मिळाला नाही तर संतोष देशमुख यांच्या आरोप्यांना जर पकडण्यात आलं नाही, त्या खून करणाऱ्या आरोप्यांना जर पकडण्यात आलं नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि मोठा मोर्चा काढू, अशा पद्धतीने त्या ठिकाणच्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून, शिरसाटच्या माध्यमातून, जरांगे पाटील यांच्या माध्यमातून आणि धस यांच्या माध्यमातून तशा पद्धतीची एक घोषणा करण्यात आलेली आहे आणि तशा पद्धतीने 29 का 28 तारीख सुद्धा देण्यात आलेली आहे. आता शासनाला याच्यावरती काहीतरी निर्णय घ्यावाच लागणार आहे. मान्य जरांगे पाटील जे असतील किंवा त्यांचे सहकारी असतील किंवा ध्यास असतील, हे ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी लढत आहेत, त्या ठिकाणचे नागरिक असतील, त्या ठिकाणचे सर्वसामान्य लोक असतील, कुठेतरी रस्त्यावर उतरलेले आज जवळपास 15 दिवस होत आहेत, 15 ते 18 दिवस होत आहेत, तरी सुद्धा या संतोष देशमुखला न्याय मिळाला नाही. त्या ठिकाणचे 2 ते 3 आरोपी पकडले जातात आणि बाकीचे आरोपी हे फरार आहेत, अशा पद्धतीचे त्या ठिकाणचं दृश्य आहे. जर संतोष देशमुख यांच्या खुनाला पकडायचं असेल, देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून जर ठोस निर्णय घेतला तर त्या ठिकाणचे आरोपी नक्कीच पकडले जातील. एकीकडे जे आहे तर देवेंद्र फडणवीस असेही म्हणतात की संतोष देशमुख यांच्या खुनाला माफी नसणार आहे. संतोष देशमुख यांचे खुनी जे आहेत, आरोपी जे आहेत त्यांना आम्ही माफ करणार नाही. कोणीही जरी असेल, नेता असेल, पुढारी असेल किंवा एखादा मंत्री असेल, खासदार असेल, त्या ठिकाणी आम्ही कोणत्याही प्रकारची माफी देणार नाही. जी सक्तीची कारवाई होणार आहे ती होणारच आहे, अशा पद्धतीने देवेंद्र फडणवीस सांगतात. तर दुसऱ्या बाजूला असंही म्हणतात की बीडचा कुठेतरी बाऊ करू नये किंवा बीडला बदनाम करू नये, अशा पद्धतीने सुद्धा सांगत आहेत. आता नेमकं देवेंद्र फडणवीस यांच्या मनात काय आहे? या संतोष देशमुख यांना त्यांचे आरोपी जे आहेत ते पकडल्या जाणार का? आजपर्यंत जवळपास पाहतो आपण एखादा साधी जरी चोरी झाली तर त्या ठिकाणी पोलीस प्रोटेक्शन असेल किंवा पोलीस अधिकारी असतील त्या ठिकाणी तात्काळ त्या ठिकाणी कारवाई करतात आणि त्या आरोप्यांना जेलमध्ये टाकतात, त्यांच्यावर जे आहे ते गुन्हा दाखल करतात. परंतु आज 15 दिवस होत आहेत तरी सुद्धा संतोष देशमुख यांचे आरोपी पकडले जात नाहीत. काही आरोपी पकडले जातात तर अधिकही जे मेन आरोपी आहेत ते अधिकही फरार आहेत. नेहमी चर्चेत असणारे वाल्मिक यांचं नाव सुद्धा समोर येत आहे. या वाल्मिकला सुद्धा पकडलं जात नाही किंवा त्यांचं जे CCTV असेल किंवा फोन रेकॉर्ड असेल ते सुद्धा चेक केला जात नाहीत. अशा पद्धतीने नेमकं महाराष्ट्रात चाललं का, अशा पद्धतीने सुद्धा बऱ्याच शंका निर्माण झालेल्या आहेत. त्यानंतर संतोष देशमुख यांच्या मुलीने सुद्धा एक व्हिडिओ बनवलेला होता. त्या व्हिडिओच्या माध्यमातून असंही सांगण्यात आलं होतं की माझ्या वडिलाला न्याय देण्याकरता माझ्या पाठीमागे राहा, मला कुठेतरी तुमच्या आधाराची गरज आहे, अशा पद्धतीची त्या ठिकाणी त्या मुलीने गुहार लावलेली आहे. तिचं म्हणणं मांडण्याचा प्रयत्न केला त्या व्हिडिओच्या माध्यमातून. अहो, काय वाटत असेल त्या मुलीला, काय वाटत असेल त्या पत्नीला, काय वाटत असेल त्या वडिलाला, म्हाताऱ्या वडिलाला, काय वाटत असेल त्या आईला, जिचा पोटचा गोळा गेला त्या आईला काय वाटत असेल, जिचा आधार गेला तिचं आज मुलीचं लग्नाचं वय आहे, शिक्षणाचं वय आहे, तिला आज कुठेतरी शिक्षण असेल, लग्नाचा विचार असेल तो बाजूला सारून वडिलाच्या खुनाच्या आरोपीला पकडण्याच्या संदर्भात गुहार लावावं लागते किंवा त्यांचं कुठेतरी म्हणणं ऐकून घ्यावं लागतं किंवा त्यांना सांगावं लागतं की माझ्या वडिलाला न्याय द्या. किती शोकांतिक आहे. जर एखादा आरोपी पकडायचा असला तर सहज पकडला जातो, परंतु आज एखादे वाल्मिक असतील, वाल्मिक जे आहेत त्या ठिकाणची वचक आहे, त्या ठिकाणी धनंजय मुंडे यांची वचक आहे, कुठेतरी पोलीस प्रशासन असेल त्यांना त्यांच्या पद्धतीने काम केलं जाऊ शकत नाही, देत नाहीत किंवा त्या ठिकाणी गुंडशाही असेल, वाळू माफिया असेल किंवा खंडणी माफिया असेल, अशा पद्धतीचे त्या ठिकाणी कुठेतरी बंदुकीचा धाक दाखवला जातो. त्या ठिकाणी कुठेतरी संतोष देशमुख यांच्या आरोपाला जर पकडला गेलं नाही तर मोठा गदारोळ पुन्हा एकदा निर्माण होऊ शकतो आणि त्यासाठी परत आज पोलीस प्रोटेक्शन असेल, पोलीस अधिकारी असतील ते आता या कारवाईच्या मागे लागलेले आहेत. तशा पद्धतीचं पथक सुद्धा नेमलेलं आहे आणि त्यामध्ये काहीतरी ठोस निर्णय घेतला जाईल, ते आरोपी पकडले जातील अशा पद्धतीची सुद्धा आता रणधुमाळे असेल किंवा ते तशा पद्धतीची चर्चा असेल किंवा तशा प्रकारचा पुढाकार असेल आता सुरू झालेला आहे. आणि नेमकंच तुम्हाला काय वाटतंय, संतोष देशमुख यांचे आरोपी पकडले जातील का, कायदा सुव्यवस्था कुठेतरी विस्कटल्या जाईल, अशा पद्धतीने नेमकं काय वाटतंय?